जिंतूर तालुक्यातील सर्वात मोठे असलेले गाव इटोली या ठिकाणी कैलासवासी बाबुराव घुगे यांच्या स्मरणार्थ अजिंक्य स्टोन क्रशरचा आगळावेगळा उपक्रम. अजिंक्य स्टोन क्रशरला रविवारी तीन वर्ष पूर्ण होत असल्यामुळे अजिंक्य स्टोन क्रशरचे मालक बालाजी सांगळे यांनी गेल्या वर्षी जनावरांना पिण्याच्या पाण्याचे दोन हौदाची व्यवस्था केली होती. परंतु नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून रविवारी इटोली येथे बस स्थानकासमोर कैलासवासी बाबारावजी घुगे यांच्या स्मरणार्थ थंड पिण्याच्या पाण्याच्या पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन बाळूअप्पा ईश्वरअप्पा तडकासे, इटोली येथील माजी सरपंच श्रीकांत घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यात सर्वात मोठे असलेले गाव इटोली येथे ग्रामीण भागातील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून अजिंक्य स्टोन क्रशरचे मालक बालाजी सांगळे यांनी कैलासवासी बाबुरावजी घुगे यांच्या स्मरणार्थ पाणी उद्घाटन पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. यामुळे या ठिकाणी साईबाबा विद्यालय, भगवान बाबा विद्यालय, मीनाताई ठाकरे विद्यालय या मोठमोठ्या तीन शाळा असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या संख्येने शाळेत येतात. नागरिकांची, विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हा उपक्रम अजिंक्य स्टोन क्रशरचे मालक बालाजी सांगळे यांनी केला. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन त्यांनी पाणपोईचे उद्घाटन केले. यावेळी गावातील नागरिक विश्वनाथ आप्पा तोडकर, अश्रुबा समतकर, गोविंदराव राऊत, गंगा राऊत, दत्ता खुने, संतोष आडे, संतोष वाघ, रंगनाथ घुगे, विश्वनाथ राऊत, शिवाजी आडे, हरी सामतकर, विजय आडे, देवराव घुगे, भुरा आडे, प्रकाश घुगे, संतोष घुगे, संतोष कुने आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.